तुम्हाला माहिती आहे का, संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालख्या पूर्वी एकत्र निघायच्या, पण अशी एक गोष्ट आहे की यापुढे पालख्या वेगवेगळ्या निघू लागल्या. पंढरपूरची वारी मुळात ती आजवर इतिहासकारांना सांगता आलेली नाही आहे. तुम्हाला वाटत असेल की वारी एकदाच होते, पण नाही, वर्षातून 4 वेळा वारी निघते. आणि पंढरपूरच्या वारीत जी शिस्त दिसते त्याचं श्रेय खरं तर मराठा सरदारांना जातं. पंढरपूरच्या वारीबद्दल अशा एक ना अनेक रंजक गोष्टी आज ज्या अनेकांना ठाऊक नाही आहेत, इतिहासाच्या संस्कृतीच्या पानात दडलेल्या आहेत, त्या जाणून घेण्याची एक वेगळीच पर्वणी आहे. आणि म्हणूनच या स्पेशल व्हिडिओच्या माध्यमातून हा व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतो आहोत. पंढरपूरच्या वारीचा विषय निघाला की सगळ्यात पहिला प्रश्न मनात येतो तो म्हणजे वारी सुरू कोणी केली? तर बहुतांश अभ्यासक पंढरपूर वारी 13व्या शतकात संत ज्ञानेश्वर यांच्या काळात अधिकृतपणे सुरू झाल्याचं मानतात. एका सिद्धांतानुसार वारकरी संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत यांनी आषाढ आणि कार्तिक या हिंदू महिन्यातील पंढरपूरला जाण्यासाठी वारी सुरू केली. तर काही जण म्हणतात की ज्ञानेश्वर माऊलींचे पंजोबा त्र्यंबक पंत हे सुद्धा आपेगाव ते पंढरपूर वारी करत असे. एकंदर बघायला गेलं तर वारी करण्याची परंपरा साधारणतः 1000 वर्षांहून अधिक काळापासून अस्तित्वात आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांनी आपल्या वडिलांसोबत विठ्ठलपंत यांच्यासोबत पंढरीची यात्रा केल्याचं ज्ञानेश्वरी ग्रंथामध्ये आढळतं. पण अनेक अभ्यासकांचा विश्वास आहे की त्याआधी सुद्धा पंढरपूरची वारी ही सुरू होती. भाविक पायी पंढरपूरला जायचे, त्यामुळे पंढरपूरची वारी इतकी प्राचीन आहे की मुळात ती सुरू कोणी केली हे आजवर ठामपणे कुणालाही सांगता आलेलं नाही आहे. अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की वारी केवळ दिंडीच घेऊन जायची प्रथा होती, पण 1685 मध्ये संत तुकाराम यांचे धाकटे पुत्र नारायण महाराज यांनी संतांच्या पादुका पालखीत घेऊन पंढरपूरला नेण्याची परंपरा सुरू केली. त्यांनी संत तुकारामांच्या चांदीच्या पादुका या पालखीत ठेवल्या आणि ते दिंडी मार्गाने पुढे गेले. त्यानंतर आळंदी या ठिकाणी ते निघाले. त्यांनी तेथील संत ज्ञानेश्वरांच्या पादुका देखील याच ठिकाणी ठेवल्या आणि तेव्हापासून म्हणजेच 1830 पर्यंत दोन्ही संतांच्या पादुका एकाच पालखीमधून जायच्या. पण ही परंपरा दरवर्षी पाळली जायची आणि त्यामुळे एकाच पालखीमधून पंढरपूरला या दोनही पादुका जात असत आणि तेव्हापासून या वारीला एक वेगळं स्वरूप प्राप्त झालं. तर काही अधिकारांमुळे तुकाराम महाराजांच्या कुटुंबात वाद निर्माण होत गेले. या कारणास्तव काही लोकांनी जुळ्या पालख्यांची परंपरा खंडित करून आळंदीहून ज्ञानेश्वर महाराजांची आणि देहूहून तुकाराम महाराजांची पालखी अशा वेगवेगळ्या पालख्यांचं आयोजन करण्याचा निर्णय घेतला. हीच परंपरा आजपर्यंत चालत आलेली आहे. सर्व संतांच्या पालख्या त्यांच्या त्यांच्या गावातून निघतात आणि त्यामुळे या गावांमधनं वेगवेगळ्या पालख्या या बघायला मिळतात. तर अशा प्रकारे दरवर्षी सुमारे 43 पालख्या पंढरपूरला येतात. वारीमध्ये तुम्हाला नेहमीच शिस्त दिसली असेल. सगळे एका रांगेत चालतात. तंबू ठोकून राहण्याची व्यवस्था केली जाते. त्याचबरोबर काहीसं सैन्याच्या प्रकाराशी मिळतं जुळतं वाटतं. तर हे असंच आहे. पंढरपूरच्या वारीत जी शिस्त दिसते त्याचं श्रेय मराठा सरदारांना जातं आणि यात मोलाचा वाटा आहे तो हैबत बाबांचा. हैबत बाबांचा हा सातारा जिल्ह्यातील आरफळ गावचे ते देशमुख होते आणि तसेच ग्वाल्हेर दरबारी ते सरदार होते. त्यांच्या प्रेरणेने या पालखी सोहळ्याला विशेष असं महत्त्व प्राप्त झालं. हैबत बाबांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका या पालखीत घालून राजेशाही थाटामाटाने या पंढरपूरला नेण्याची प्रथा चालू केली आणि तेव्हापासून संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याला हत्ती, घोडे आणि असा सगळा लवाजमा श्रीमंत राजेसाहेब तसेच अंकालीकर शितोळे सरकार यांच्याकडून यायला लागला. जेवढा खर्च व्हायचा तो श्रीमंत सरदार संस्थानिक पेशवे सरकार करत होते. हैबत बाबा हे स्वतः सरदार होते. त्यांनी ही वारी सुरू करताना संपूर्ण सोहळ्याला लष्करी तुकडीसारखं स्वरूप दिलं आणि त्यामुळेच आजही या वारी सोहळ्यातील शिस्त ही कायम बघायला मिळते. तर नियम, चालण्याची पद्धत, भजनाची पद्धत, इतर प्रथा आणि याचा निर्णय पद्धत हैबत बाबा यांनी इसवी सन 1831 पासून ज्या प्रकारे पाळली तशीच पाळली गेली. शिवाय वारीला कोणताही धोका होऊ नये यासाठी सुरक्षेसाठी सैन्यसुद्धा पुरवलं जायचं आणि त्यामुळेच वारीतून एका प्रकारची शिस्त ही आजपर्यंत कायम दिसून आलेली आहे. अजून एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे या वारीमध्ये तुकोबारायांची जी पालखी आणि ज्या पालखीला जे बैल ही पालखी ओढत असतात ते बैल मानाचे असतात आणि त्यांचीसुद्धा निवड विशिष्ट पद्धतीनेच होते. या पद्धतीमध्ये बैलाची उंची सुमारे 6 फूट असली पाहिजे, वजन 550 ते 600 किलो असलं पाहिजे, बैलाचा रंग पांढरा शुभ्र असला पाहिजे, त्याचबरोबर एक रुबाबदारपणा या बैलाच्या अंगी दिसला पाहिजे, अशी काही महत्त्वाची निदर्शनं नोंदवण्यात आली. त्याची सदृढता दर्शवणारा पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचा अहवालसुद्धा या ठिकाणी द्यायला लागायचा. याशिवाय या वारी मार्गात ही बैलजोडी सतत गर्दीतून वाटचाल करते, त्यामुळे हे बैल शांत स्वभावाचे असले पाहिजे आणि असेच बैल निवडले जातात. तर या सगळ्या वारी परंपरेतून वर्षातून एकदाच होत असावी, पण असं नाही. एकूण 4 वारी होतात: चैत्रवारी, कार्तिकी वारी, आषाढी वारी आणि माघी वारी. यापैकी कोणत्याही एका वारीतून वारकरी पंढरपूरला विठ्ठलाच्या भेटीसाठी जातात. यापैकी आषाढी आणि कार्तिकी वारीला विशेष असं महत्त्व आहे आणि वारकऱ्यांची अशी श्रद्धा देखील आहे की कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशीला विठ्ठल भगवंत निद्रेतून जागे होतात आणि आषाढी एकादशीपासून भगवंताची निद्रा ही सुरू होते. तर यावेळी पंढरपुरात वारकरी मोठ्या संख्येने जमत असतात आणि शक्य तितका वेळ विठू नामाच्या गजरामध्ये घालवतात. आषाढी एकादशी काळात मंदिर दिवसाचे 24 तास खुले असते. सर्व भाविकांसाठी हे मंदिर खुलं करून दिलं जातं. तुम्ही देखील ऐकलं असेल की वेळापूर या ठिकाणी वारकरी धावा करतात आणि ते का करतात तर असं मानलं जातं की पंढरपूरला पायी जाताना संत तुकाराम महाराजांना वेळापूर येथील छोट्याशा टेकडीवरून विठ्ठलाच्या कळसाचं दर्शन झालं होतं व विठुरायाच्या ओढीने ते तिथून निघून धावत निघाले होते आणि तीच प्रथा आजही पाळली जाते. आजही वारकरी वेळापूरला धावा करतात, ते धावत जातात. रिंगण सोहळा हा वारीमधला आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. या सोहळ्यात पालखी मध्यभागी ठेवली जाते आणि वारकरी त्या पालखीच्या भोवती वर्तुळाकार भजन, कीर्तन आणि नृत्य करतात. रिंगणाचे 3 प्रकार आहेत: गोल रिंगण, उभे रिंगण आणि आडवे रिंगण. रिंगणाचे मुख्य आकर्षण असते ती अश्वांची दौड. या पालखी सोहळ्यात एक अथवा 2 अश्व सहभागी असतात. यात एका अश्वावर जरी पटका घेतलेला स्वार स्वारी करतो तर एक अश्व हा रिकामा असतो. हा अश्व रिकामा का असतो तर या रिकाम्या अश्वावर संत बसतात अशी श्रद्धा आहे आणि अशी ऐतिहासिक वारीची ही परंपरा देखील आहे. आणि अशा वारीशी निगडीत या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. तर मंडळी, ही वारीची गोष्ट, अश्वाची गोष्ट आणि एकंदरीत वारीचा संपूर्ण बाज तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.